Ratis Khel Chale या मालिकेतील कलाकारांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
काही काळापूर्वी झी मराठीवरती Ratis Khel Chale चे प्रोमो सुरू झाले आणि काहीतरी कोकणातल्या भयकथेवर काहीतरी भन्नाट पाहायला मिळणार याची खात्री रसिकांना झाली. मात्र जशी ही सिरियल सुरू झाली तशी ही सिरियल अंधश्रद्धा पसरवते, कोकणाविषयीची एक वेगळी इमेज जगभर पसरवली जाते अशा अनेक ओरड सुरू झाली आणि त्याचबरोबर आंदोलनंही सुरू झाली. मात्र जसजशी ही सिरियल सुरू झाली त्यानंतर मात्र ती लोकप्रिय होत गेली आणि एका उंचीवर गेली. आता ही मालिका अगदी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. मात्र जेव्हा ही मालिका सुरू झाली तेव्हा हे याविषयी जी अनेक आरडाओरड झाली, अनेक आंदोलनं झाली, मात्र असं लिखाण प्रथमच झालं असं नाही. यापूर्वी चिंत्रम खानोलकर असतील किंवा विंदा करंदीकर असतील अशा अनेक मंडळींनी कोकणातल्या भयकथा रंगवल्या होत्या. मात्र या मालिकेच्या वेळी ही विशेष ओरड आपल्याला पाहायला मिळाली होती. ही सगळी जी आवाहनं आव्हानांचा एक शिवधनुष्य होता तो ज्यांनी खंबीरपणे पेलला ते या मालिकेचे निर्माते भोसले आपल्याबरोबर आहेत, याचबरोबर डायरेक्टरही आपल्याबरोबर आहेत. हे सगळं शिवधनुष्य पेल पेललं गेलं, सुरुवात आणि आज एका उंचीवर गेलेली मालिका आणि ती संपत आली. आता हा मधला प्रवास सगळा कसा होता,
नाही, खरं म्हणजे ही मालिका सुरू होण्यापूर्वी झी मराठीचे आत्ताचे business head Nilesh Mayekar sir आणि माझे पार्टनर सहकारी संतोष अयाचित या दो निलेश मयेकर सरांच्या संकल्पनेतून कथा पटकथा संतोष अयाचित यांनी मांडली आणि ही सगळी कॅरेक्टर्स त्यांनी रंगवली. जी पात्र आता तुम्हाला सगळी दिसत आहेत ती त्याची म्हणजे ही माझ्या मते याचं जे श्रेय आहे, ज्या यश यश जे मिळालेलं आहे या मालिकेला, हे पहिलं म्हणजे मी संतोष अयाचितला देऊ इच्छितो, कारण त्यांनी ही मालिका उत्तमरित्या लिहिलेली आहे. त्याची पात्रांची रचना ही खूप आणि मांडणी खूपच वेगळ्या पद्धतीने केली की डेली सोपला अशा प्रकारे एवढी पात्र एका घरामध्ये आणणं आणि ती प्रत्येक पात्र पॉप्युलर होणं हे त्या लेखकाचं श्रेय आहे. आणि तसं बघायला गेलं तर सुरुवातीला जी काही ओरड झाली, जी काही आंदोलन झाली याबद्दल आम्ही लोकांशी बोललो, आम्ही चर्चा केली की तसं तुम्ही फक्त जस्ट बघत राहा पुढे, असं काही नाही आहे, तुम अंधश्रद्धा पसरवण्याचा मुद्दा आमचा नाही आहे. आणि आम्ही ही मालिका ही कौटुंबिक मालिका असेल, तुम्हाला पुढे यातल्या यातल्या भागातून तुम्हाला कळेलच. आणि त्याचबरोबर लोकांनी विश्वास दाखवला आणि लोकांना ही मालिका आवडत गेली. ॲक्च्युली घरदार सोडून पन्नास पन्नास दिवस शेड्यूल आम्ही इथे केलेला आहे, कारण पावसाची भीती होती आणि पावसाच्या आधी आम्हाला ऑगस्टपर्यंतचे भाग पूर्ण चित्रित करायचे होते. सो आम्ही जुलै बावीसपर्यंत सलग पन्नास पन्नास दिवसांची शेड्यूल्स करून आम्ही हा भाग पुढचे भाग आम्ही पूर्ण केले. आणि ह्या ह्यासाठी जे सहकार्य कलाकारांनी दिलं आहे ते मा आमच्यासाठी म्हणजे खूप मोठं आहे आणि त्याचमुळे ह्या ही टीम ह्या टीमवर्कनी हे यश घडलेलं आहे.
काय होता हा सगळा एक्सपिरियन्स? कोकणातल्या एका गावामध्ये इतके दिवस सलग शूट करायचं आहे आणि ही सगळी कलाकार मंडळी यांच्याकडनं मालवणी भाषेत हे सगळं करून घेणं हे सगळ्यात मोठं एक आव्हान होतं.
हो, नक्कीच.
खरं म्हणजे माझ्या गावी कोणी नसतं, मला एक गाव मिळालं ह्या सिरियलमुळे. कारण आमच्या गावचं घर, मी रत्नागिरीचं आहे, माझं गावचं घर बंद असतं, फक्त आम्ही शिमग्याला येतो. पण मला एक गाव मिळालं आणि गाव नुसतंच गाव नाही तर एक फॅमिली पण मिळाली आठ महिन्यात. आई, नंतर भाऊ, कारण आमचं एक कुटुंब झालं होतं इथे आत्ता सगळे एकत्र काम करताना. एक चांगला एक्सपिरियन्स, म्हणजे खूप गोड एक्सपिरियन्स होता.
कोकणातल्या एका गावामध्ये येऊन शूट करायचं होतं आणि हा सगळा अनुभव कसा होता?
गावात येऊन शूट करायचं होतं हा एक खूप वेगळा अनुभव होता, कारण आतापर्यंत आपण प्रत्येक सिरियल नेहमीच मुंबईत शूट करत आलो आणि आपल्या फॅमिलीला, आपल्या मुलांना सोडून आपण इथे येऊन राहणार आहोत म्हणजे हे खरं तर एक खूप चॅलेंज होतं प्रत्येकासाठीच. सो ते सगळ्यांनीच खूप छान ॲक्सेप्ट केलं आणि पार पडलेलं आहे.
आम्हाला सांग की काय यातली एक महत्त्वाची भूमिका, म्हणजे जशी तुझी व्यक्तिरेखा होती त्याच्या पलीकडे जाऊन आणखीन एक महत्त्वाचं काम तू करत होतास, तो सगळा एक्सपिरियन्स कसा होता?
मी या मालिकेसाठी संवाद लेखन केलं. खरं तर ना व्यंकटेश माडगुळकरांच्या कथा वाचताना असं वाटायचं की कोकणातलं काहीतरी करावं आणि झी मराठी आणि साजरी क्रिएटिव्ह यांच्यामुळे मला खरंच कोकणाचं बॅकग्राऊंड असलेलं काहीतरी करायला मिळालं. पण त्यात निघाली ही हॉरर स्टोरी, त्याच्यामुळे <laughs> भीती वाटली. पण शेवटी चॅलेंज होतं आणि हे चॅलेंज सगळ्या टीमने स्वीकारलं आणि म्हणूनच ही सगळी पात्र घराघरात जाऊन पोहोचली.
अनेक मंडळी आहेत जी मागे दूरचित्रवाणीवरती त्यांचे चेहरे कदाचित प्रथमच आपण पाहत होतो. या मालिकेने तुम्हाला एक नवी ओळख दिली असं म्हणता येईल, काय सांगता येईल यावर?
अ, अ, ही आमच्यापैकी बऱ्याच लोकांची पहिली मालिका आणि झी मराठीसारखं चॅनल पाठीशी असल्यामुळे खरंच खूप मोठी ओळख ह्या मालिकेने दिली, कारण खूप लोक ओळखायला लागली. अ, रस्त्याने जाताना पण लोक ओळखतात, खूप बरं वाटतं. So thank you.
या मालिका आता अंतिम टप्प्याकडे येते आणि ही मालिका संपत असताना अजूनही याची उत्सुकता आहे ती कुठेही संपत नाही आहे. आणि मला वाटतं की अजूनही आपण काही लोकांना विचारू की खरंच नेमकं काय होणार आहे शेवटला, याचा शेवट काय आहे, हे जे सगळं काही महिने सगळं घडत होतं हे नेमकं घडवतंय कोणी, व्यक्ती कोण आहे की तिघं चौघं जण एकत्र येऊन सगळं घडवत आहेत? मी जरा तू सांग, संपूर्ण टाक उत्सुकता काय आहे ती सगळ्याची.
एखाद्या मालिकेमध्ये तुम्हाला माहीत असतं की युजली स्टोरी लाईन काय आहे, क्लायमॅक्स काय आहे, पण इथे आम्ही जेव्हा काम करतोय तेव्हा आम्हालाच माहीत नाही की पुढे काय होणार आहे. सो ते बेसिकली एक स्क्रीन प्ले तो तसा घडवून आण आणतायत, ते डिरेक्शन तसं शूट केलं जात आहे आणि आमच्यासाठी हा खूप वेगळा एक्सपिरियन्स आहे, कारण आम्ही प्रत्येक दिवशी आम्ही आमच्यात एक चर्चा चालू असते की बाबा पुढे काय होणार आहे, काय होणार आहे. आणि I think तोच एक फॅक्टर आहे की आम्ही इतके दिवस इथे राहून सुद्धा आम्ही इतक्या उत्सुकताने काम करतोय. सगळे या, या टीमवर्कमुळे सगळं होत आहे. आणि आता शेवटच्या दिवशी टेलिकास्टला मे बी कळेलच आम्हाला काय होतंय आणि आम्हाला उत्सुकता आहेच.
अजून अजूनही सस्पेन्स टिकवला जातोय. तपास तपास अधिकारी कदाचित खरं सांगतील.
नाही, तपास आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. फक्त काही धागेदोरे सापडायचे आहेत, ते सापडले की लगेच मी सांगूनच टाकणार आहे. त्यामुळे थोडं थोडं वेट अँड वॉच.